गुरुतत्व पद्युमतर नांदेड यांच्या वतीने एकशे आठ गुरुचरित्र सारामृत व कथा अमृत पारायण मालिकेतील आठवा पुष्प यांचे नांदेडमध्ये आयोजन करण्यात आले आहे. या आठ दिवस सोहळ्यात नांदेड शहरातील भक्ती लॉन्स येथे आयोजन करण्यात आले आहे. या पारायणासाठी एकोणीसशे वाचकांची नोंद झाली आहे. मोठ्या संख्येने भाविकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन ब्राह्मण महासंघाचे राज्याध्यक्ष निखिल भाऊ लातूरकर यांनी केले आहे. या कार्यक्रमाला उपस्थिती परभणी येथील दत्तधामचे महाराज मुकुंद महाराज यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होणार आहे. ब्राह्मण महासंघाचे राज्याध्यक्ष निखिल भाऊ लातूरकर यांच्या निवासस्थानी मुकुंद महाराज यांनी भेट दिली. यावेळी मुकुंद महाराज यांचे जंगी स्वागत करून त्यांचा सन्मान सत्कार करण्यात आला. होणाऱ्या कार्यक्रमाचा आढावा बैठक ब्राह्मण महासंघाचे राज्याध्यक्ष निखिल लातूरकर व पदाधिकाऱ्यांनी आढावा बैठक घेतली.
गुरुतत्व प्रदीप नांदेड आयोजित एक हजार आठ गुरुचरित्र सारामृत व कथामृत या पारायण मालिकेतलं आठवं पुष्प नांदेड नगरीमध्ये जून महिन्याच्या एकतीस तारखेपासनं तीस तारखेपासनं याचा आरंभ होतो आहे आणि आठ दिवस हा भक्ती सोहळा आपल्या नांदेड शहरातल्या भक्ती लॉन्स इथं संपन्न होणार आहे. आजपर्यंत या पारायणाकरता एकोणीसशे वाचकांची नोंदणी झालेली आहे. प्रत्यक्ष कार्यालय मोठं असल्यामुळं आणि या पारायणामध्ये निसंशयपणे आत्तापर्यंतच्या साती पारायणाचं रेकॉर्ड तोडून साधारण दोन हजार लोक पारायणाला बसतील ही अपेक्षा आहे. तरी राहिलेल्या दिवसात आपण जास्तीत जास्त संख्येने आपलं नाव नोंदवून या भक्ती सोहळ्यात उपस्थित राहावं ही गुरुतत्व प्रदीप नांदेडच्या वतीने आपणा सर्वांना विनंती करण्यात येते. ज्यांना वाचक नोंदणी करायची आहे अशा भाविकांनी अठ्ठ्याण्णव चौतीस चव्वेचाळीस त्रेपन्न पंच्याहत्तर या नंबरवर आपली वाचक नोंदणी करावी.